सो हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आता आपली सकाळ झाली आहे 9:30 वाजता. सो आणि आपल्याला क्लासला पण जायचं आहे आणि लेट पण झालेला आहे. सो आपण इथून आता निघूया आणि डायरेक्ट तिथे गेल्यानंच तुम्हाला दाखवतो. आणि आज मार्केटला पण जायचं आहे, सो आपण बघूया. सो आता आपण ऑलरेडी लेट झालेलो आहोत. सो आपण आता पटापट इथून जाऊ, खाली गाडीची चावी घेऊ आणि गाडीची चावी घेतली. सो चलो चलो म्या आता शूज घालायला, शूज इथंच आहे, शूज आपण इथं घेऊ. सो तुम्हाला दिसतंय का, थोडं आज लेट झालं आहे, तो इथं तुम्हाला रोजच्यासारखं ठेवतो. इथं बघा लुक कसा वाटतंय. सो लुक असते ते एक प्रकारचा. सो त्यामुळं आणि आपले घरचे पण व्हिडिओ बघतात ते सगळ्यात पहिले माझ्या घरचे. सो कोण व्हिडिओ बघते ते सगळ्यात पहिले ती माझी मम्मी आणि दुसरा नंबर मग बाकी सगळे. जास्त लोक आपल्याला ऑडियन्स नाही. सो आपली ही गाडी आहे. सो आपण आता डायरेक्ट जाणार आहे, जास्त वेळ लागणार नाही आपल्याला. मला असं वाटतं इथं आपण डायरेक्ट चावी ऑन करू आणि डायरेक्ट निघू. तुम्हाला डायरेक्ट तिथं ऑफिसमध्ये गेल्यानं दाखवतो. सो ऑफिसवरती आलो आहे आणि बघू शकता सगळी लोकं गाडीत बसली, फक्त मोहाच इंतजार आहे. सो डायरेक्ट आपण गाडी आज आपलं चालवण्याची बारी आहे. सो गाडी चालवतो, डायरेक्ट तुम्हाला दाखवतो. सो चला. सो आता आपली बारी झालेली आहे. सो अशाच रीतीनं आपला भाऊ चालवते गाडी. सो आता आपण पाठीमागं बसलोय, मस्त बसून राहायचं, एन्जॉय करायचा. हे बघितलं का तुम्ही कंपनीचं कसं काय ते गुड इयर, सगळी टायरे टायरे टायरे, मस्त आहे ना. संभाजीनगर सिटी बोलते भाई इसको.
तेच ना काढून याच्यामध्ये शाळा माणसाला आपण बसल्या गाड्याला अडचण.
हो आता आपण लुक कसा दिसतोय, लुक डेंजर. इथं बघा सगळे गाड्या बिड्या लावून आहे मोठमोठ्या टेम्पर, त्या कंपनीमधल्या गाड्या सगळ्या. व्ह्यू भारी वाटते, व्ह्यू गुडइयर कंपनी,
सेकंड.
रांजणगाव घाणेगावमध्ये गुडइयर कंपनी आहे. सो चला आता एन्जॉय करा गाडीचा. आवाज सगळे निळे निळे झाले. ही कंपनी गुडइयर एकदम मोठी आहे इथं, म्हणजे चांगलीच बऱ्यापैकी मोठी आहे. तो इथं बघा हे लास्ट गेट आहे. आपल्याला केसासाठी ना आज टोपी घ्यायची, सो त्यामुळे बोललो की तुम्हाला आज मार्केटला जायचं आहे, त्यामुळे आपण आज मार्केटला पण जाणार आहे. सो इथून क्लास संपला की डायरेक्ट आपण मार्केटला जायचं आहे. This is view.
सो चला आता आपण डायरेक्ट ऑफिसवरती जातानाच तुम्हाला बघू, नंतर आपण तिकडे बरं जाणार आहे बाहेर. सो चला आपण आलोय आता ऑफिसवरती. सो उतरू आणि आतमध्ये जाऊ. ते सर आपले आणि आपला बाहेर हा जायचं, ते साईन करून घेऊ दे ना मला एकदा.
चल काय ते करून घे ना मग.
शूज पण काढायचे नाही. सो आपली ही गाडी. सो आता आपण मार्केटला जाणार आहे टोपी आणण्यासाठी, मी आणि इम्रान. इम्रान, तुला मार्केट माहिती आहे इथलं?
माहिती आहे ना भाऊ.
आपल्याला टोपी घ्यायची आहे.
घेऊ ना यार रोज.
कशी घेऊन देतो?
तुला कशी लागते?
हा भाई, सोबाई सारखी ना. केस वाढवतोय त्यामुळं करतोय जरा, नाही का?
पहिलेची केस लय भारी होते यार, तुझं पाहिलं मी युट्यूबवर.
हा का?
ते कलर केला होता ना तू.
ए भाई बघ, बाय बाय बोललो, देखतो देख. सो आपण करू आता, काय विषय नाही, परत एकदा तसेच करू.
हो हो, हे काय
सो आता आम्ही डायरेक्ट जातोय ऑफिसवरती. हा भारी यार, काय काय भाऊ खूप जुना व्हिडिओ बघतोय माझा, दिसतंय का तुम्हाला?
एक नंबर आहे ते.
तो सरचं म्हणणं काय, सर ना आज मला <laughs> शिफ्ट करू नाही दिलं. सर बोलले तर तू पहिलंच चालवतो म्हणा, शूट कसं करणार? सो चला सर, मला साईन करायची बाकी आहे हो.
उद्या करून घे ना.
सर उद्या करू का साईन? आतमध्ये जातोय,
उद्या सुट्टी, उद्या संडे.
परवा करतो. सो चला, चल भाऊ गाडी चालव.
उद्या तो बंद भाऊ.
आतमध्ये चाललोय, टोपी घेऊन येतोय.
टोपी घेऊन देतो ना तुला.
<laughs>
टोपी टोपी ते मोबाईल झाले.
सर एक केस जरा बेल्ट बेल्ट आहे मला सर, बेल्ट आहे सर.
बेल्ट पण घेऊन घे, केस लावायला.
चला, फोन कोणाचा येतोय बाबा?
हा सरपंच साहेब
सो उम्या भाऊ, उम्या भाऊ ब्लॉगिंग चालू आहे तरी पण तुम्हाला दाखवत आहे. ब्लॉगिंग चालू आहे उम्या भाऊ. हे बघा आमचा उम्या, त्याला पण आज शूट मध्ये टाकतोय. उम्या मी टोपी घ्यायला चाललो, तुला फोन करतो नंतर 5 मिनिटात. ब्लॉगिंग मध्ये येतोच आता, तू गेलास. सो चलो चला गाईस, आपला भाऊ गाडी चालवत आता, आपल्याला टोपी घ्यायची आहे मस्त एकदम झकासपैकी. सो आता पब्लिक मध्ये ब्लॉगिंग करतोय, पब्लिकचं रिॲक्शन थोडं हळू घे भाऊ गाडी, कोणी झाडं व्हिडिओ. सो 4 माणसामध्ये आपण कॅमेरा काढतोय आणि ब्लॉगिंग करतोय. सो आपण रिॲक्शन बघू, पाठीमागचे लोक काय बोलतात काय नाही, इकडचे तिकडचे सगळे लोक काय बोलतात काय नाही.
हा बाबा
सो लोक बघायला लागले भरपूर झालं. सो अजून आपण बघू किती रिॲक्शन येतात आपल्याला. मस्त आहे भाई पब्लिक मध्ये ब्लॉग करणं. सो आपण बघूयाच, मला वाटतंय अजून लोक येतील भेटल. काय म्हणतो इम्रान भाई, पब्लिक मध्ये ब्लॉगिंग करणं सोपं आहे का अवघड आहे?
लय अवघड आहे भाऊ.
आपण करू ना, आपण तेच करतोय आता.
पण आहे.
पब्लिक मध्ये ब्लॉगिंग चालू आहे डायरेक्ट आपली गाडीवरती, जेवढे लोक बघतील तेवढे बघू दे.
काय म्हणतात भाऊ?
ते बघा केळीवाले भैया. सो आपल्याला जायचंय कॅब घ्यायला. सो आजीबाई पण बघती आमच्या गटाका बघा.
अजय म्हणते काय त्याच्याकडं. सो त्या स्केटिंग काय पब्लिक मध्ये ब्लॉगिंग कर. अरे रिक्षा बघा कसला डॅम झाला मा कसं. सो काही विषय नाही. सो पब्लिक बघते आपल्याकडे, पण शूट दुसरा व्हिडिओ असला तर आपण त्याची रिॲक्शन शूट केले असते. आणि एक दिवस आपण असंच करणार आहे पब्लिक रिॲक्शन व्हिडिओ. बाईकला कॅमेरा बिमेरा लावायचा आणि एक जण सोबत ठेवायचं. इम्रानला सोबत असणार आहे.
नको.
काय बोलतो इम्रान भाऊ? लोक बघतात भरपूर आहे भाई साहब. सो बघा आता सध्या आपण कुठे माहिती आहे, कुठला आहे रस्ता?
आता सध्या आपण चालले आंबेडकर पुतळ्यापाशी, बाबासाहेबांचे
आंबेडकर पुतळ्यापाशी चाललोय आम्ही. कुठे आहे ते?
समोरच.
हा सो आपण तिथे जाऊया. आपल्याला बघतात भरपूर लोक बघतात, स्किप केलं नाही अजिबात आणि आपण करणार पण नाही. तो डायरेक्ट आपण तिथे जाऊ आणि काय बघू. काय म्हणतो भावा, बघा भाऊ स्माईल आलाय. तो एक नंबर अशी स्माईल भेटली आम्हाला. तो अजून आपल्याला रिॲक्शन बघायचं भरपूर. इकडे तिकडे पण लोक बघतात भरपूर लोक, काय विषय नाही. तो आपण सगळे हा हा ना, आज आपण फक्त रिॲक्शन बघणार आहे फक्त.
नेचर लय बेकार, नेचर लय भारी आहे.
हो चला आता आपण येणारे जाणारी लोक बघतात एवढं खरं, त्याला काय माहिती काय नाही. म्हणजे म्हणतात ते काय काय त्याला समजत नाही कॅमेरा इथे. पण ठीक आहे, अजून तुम्हाला दाखवतो. तो बघूया आपण मार्केटमध्ये आलो सध्या. मार्केट अजून थोडं लांब आहे. कपडे बिपडे दुकान दिसले. तुला माहिती आहे का कुठे भेटली चांगली? मस्त.
माहिती भाऊ,
चलो. तो हात हात थोडासा गळून येतोय मग कॅमेरा पकडू पकडू. तो काय विषय नाही. आवाज येतोय ना माझा बरोबर तुम्हाला? तो ठीक आहे. लोक पण बघायला लागली, चांगलं वाटते. थोडंसं नर्वस पण फील होतं, पण ठीक आहे. आपल्याला पण फक्त बघत होतं. भाऊचे मित्र भेटतात पाठीमागे.
काय आणतो भाऊ?
हे भाऊचे मित्र भेटले भाऊ.
काय भांडणं घालते पण
अरे विषय बंद करतो. आम्हाला एका जागी टोपी भेटली नाही. सो आता आम्ही बजाजनगरला चाललोय. तुम्ही बघू शकता बजाजनगर चांगलं मार्केट आहे तिथं. आणि बजाजनगरमध्ये एक स्टारचं दुकान पण आहे, ते पण मला असं आठवतंय थोडं थोडं. सो इथं रिक्षा पॉईंट.
इथं आहे भाऊ
सो इथं बघूया, इथं भेटली जरा. इथं टोप्याचं दुकान झालंय आपल्याला मस्त. हो कुठली घेऊ रे? अशा प्रकारच्या टोप्या आहे तिथं.
दाखवा मला टोपी जरा.
आता माझ्या साईडला बघा बरं एखादी चांगली अशी ब्लॅक मध्ये.
काय रे बापू?
कॅमेरा अंकल आहे.
ब्लॉग करते ते, ब्लॉग करते.
त्याचं दुकान बघा किती भरून आहे. सो आपण एक टोपी घेऊ मस्तपैकी.
त्या पोराचा फोटो घ्या, त्या पोराचा.
कुठल्या घेऊ ना, घेऊ घेऊ. सो इथं बघा
ए अरे इकडे रे.
अंकल माझा फोटो घ्या.
कॅमेऱ्यात घ्यायचं ना.
ते फोटो नाही, व्हिडिओ चाललाय डायरेक्ट.
तुम्ही कॅमेऱ्यात घ्यायचं ना, घ्यायचं का नाही?
घ्यायचं आता असं कर मग. हे काय नाही, तो नाव बोल, नाव. विहान आहे भाऊ, विहान भाऊ फॅन आहे वाटतं कॅमेऱ्याचा आहे ना.
कोणती काढायचे फोटो?
येतं टोपी अंकल, टोपी बघू द्या की.
सांगा ना तुम्ही. टोपी दाखव त्याला.
हा ना, एखादी काळी दाखवा.
काळी भारी व्हायला लागली ते माग आहे थोडी, इकडे मीडियम आहे.
हे काढा बरं जरा. युनिक वाटते पॉप सिंगर सारखा. काय म्हणता अंकल? हे भारी वाटते काही.
हे ना ब्लॅक चांगली.
आणि
चॅनलचं एक असंच आहे.
चॅनल आहे म्हणूनच करतोय अंकल हे. आता नवीन चालू केले मी, WAYVii lifestyle.
कोणतं चॅनल आहे?
घालून बघ का, लय बारीक वाटतं ना.
हा, थोडी त्याला मोठी कर ना.
बारीक केस मोठा नाही, बारीक वाटत नाही.
नाही नाही, ते याचं तोंड साईज बारकी झालेली. बाराबर वाटत असेल तर सांग, नाही तर दुसरी घेऊ त्या याची सिम्पल वाली दुसरी घेऊ ना.
दुसरी घे, दुसरी घे.
20 वाली द्या ना ते काय म्हणतात त्याला, हा ती वाली.
ते घेऊन जा अशी टोपी. नंबर 1 आहे, टायगर आहे तिच्यावर.
हा का, सोबून दिसा अशी द्या डोक्याला नाही का.
हा हा. ए आता तुझा फोटो येणार आहे रे उद्या, व्हिडिओ येणार आहे तो व्हिडिओ. याचा टाकून द्या पोराचा.
कशी वाटते? लुक येतोय का चांगलं? हिला अशी मला हलकी हलकी अशी वाटते रे.
इथं नाही जमत तर दोन चार बजाज नगरला जाऊ.
मला असं वाटणार झालं इथं बरोबर. अंकल हे ठेवा.
आलं तर मी देऊनच टाकतो. हो.
सो आम्ही आता पुढे जाऊन बघतोय. सो चलो. सो तिथं बघितलं होतं टोप्या, पण तिथं ते बरोबर. एक मिनिट उठ, थोडं उठ इम्रान, थोडं उठ ना, माईक आतमध्ये अडकलाय. थोडं उठ, उचल तू. हा बस, चल चल, ते माईक अडकलं होतं.
काय झालं?
सो तिथं बघितलं होतं आम्ही, तर त्यामध्ये टोपी जरा क्वालिटीची नव्हती आणि एकदम कापड लूज होता. सो बजाज नगरमध्ये जाऊन बघतोय आता, बजाज नगरमध्ये कसे भेटतात काय नाही. सो बघू शकतो आपण ऑन the way रोडनी आहे आणि पब्लिक मस्त बघते, पब्लिक म्हणजे फटे पब्लिक बघते. सो आपण शूट एक दिवस आपण रिॲक्शन व्हिडिओ नक्की करणार आहे. सो आपण बघूया. सो लोक बघायला लागले, मला हसू पण यायला लागलेलं आहे, पण काय विषय नाही. सो अशा रीतीने थांबा, तुम्हाला रोड दाखवत नाही ना. हे बघा आमच्या कमलापूर, कुठला रोड आहे?
कमलापूर फाटा.
कमलापूर फाटा. कमलापूर फाटा. आणि बघा कसलं भयानक आहे. अहो, एक दिवस
त्याच्यानंतर शिवाजी महाराजचा पुतळा आहे तिथं, इथं एक नंबर मस्त बनवलेला आहे. तुला दाखव.
हा ना, तिथं पण आपण पाहिलंय पाहिलंय.
पाहिला का नाही तू?
तो पुढे, याच्या पुढे शिवाजी महाराजाचा चौक आहे, शिवाजी महाराज चौक. तो बघू शकता आपण, मस्त वाटते इथं. पब्लिक मस्त बघते, पण तेवढं आहे की आपण गाडी थांबितली नाही, पण पब्लिक मस्त बघते की काय करतात काय नाही, त्याला कळायला लागले शूटिंग चालली.
इकडच्या पब्लिकला माहित नाही ना की आपला ब्लॉगिंग काय राहते काय नाही.
आपण शिकू ना भाऊ. आता आपण एक दिवस आपण पब्लिक रिॲक्शन पण करणार आहे, मला असं वाटतंय. लवकरच आपण पब्लिक रिॲक्शनचे पण व्हिडिओ एक दिवस तर घेणार आहे. पब्लिक अशी बघते ना भाऊ की सांगायचं नाही, तुम्हाला दाखवू नाही शकत. ते डायरेक्ट असं शेवायला लागलेत नाही का, ते आपल्याला बघतात पण ते समोर कसं करायचं ते नाही दिसत आहे. मग तरी पण तुम्हाला दाखवतो पाठीमागे, तुम्ही बघू शकता. आता आपण आलोय ह्याच्यापाशी, पुतळ्यापाशी, शिवाय पहिले पुतळा, आपलं चौकाच नाव काय रे?
सेवालाल महाराज, सेवालाल महाराज.
सेवालाल महाराज. तुम्ही बघू शकता किती मस्त आहे इथं. मार्केट आहे, मार्केट बजाज नगर को कॉलिंग बजाज नगर. बजाज नगर पण फिरलाय, बजाज नगर मध्ये पण बघू आपण. सो चलो, लोक कसे बघतात बघा, फटाफट फटाफट. लोकांना वाटत असेल हे दंडा घेऊन काय चाललंय, लोक कन्फ्युज होतात तर लोकांना. अरे बापरे. हो, इथं मला चांगलं घर दिसलंय. घर आहे का बिल्डिंग आहे काय माहिती नाही, पण मस्त वाटतं डोंगर. कचरा बघा, हे गेलो ते एंटरप्राइजेस, एवढे एवढे मोठे दुकान आहे, खड्डे बिड्डे आहे. सो आता आलाय तो पुतळा, पुतळाच म्हणतो, चौक आलाय. युगंधर संघर्ष रांजणगाव आहे बघा. शिवाजी महाराजांचा चौक कसला भयानक वाटतो, मस्त. इथं पण एक कमान आहे. ही आहे रांजणगाव फाटा. रांजणगाव फाटा, तो कॉलिंग is Ranjangaon फाटा. हे बघा मार्केट इथे लागतंय. आणि इथं पण इथून डायरेक्ट याला जायला, स्टेशनला जायला बस पण आहे. ते बस आली पुढं. मग इथं ट्रॅफिक सिग्नल आहे, सिग्नल लागले यांना. इथं बघा. सो ओ भाई साहब, इथं बस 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 स्टॉप आहे इथं. फक्त 2 बस आहेत इथं, डायरेक्ट स्टेशनला जातात. आणि पाठीमागे बघू शकता तुम्ही, मस्त हायवे लागलाय बघा, कसला भयानक व्ह्यू आहे इकडं. इम्रान भाऊ, काय म्हणणं आहे तुमचं?
बस भावा,
लाज वाटत नाही ना?
नाही, आपल्याला लाजच वाटत नाही बाबा.
नाही ना? पहिलं मला वाटायची रे, आता लाज बी सोडून दिली डायरेक्ट.
<laughs> कशाला लाज बाळगायचं, कशाला द्यायची?
हा ना, पहिलं मला लय लाज, तेच ना, पहिलं मला लाज वाटायची कॅमेरा घेऊन चार चौकात कसं लोक मला काय म्हणतात म्हणून असं तसं.
लोक काय आपल्याला काय देणार आहे का? लाजायचे नाही, लोकांच्या टेन्शन मध्ये आहे.
तो काय म्हणणं आहे भाऊ? तो भाऊ पण पाठीमागे लोक बघायला लागले, काय काही विषय नाही. त्याचं काहीतरी म्हणणं होतं, ते हसायला लागले, पण असू दे, चांगलं आहे भाऊ. लोक बघतील तेव्हा तर आपलं काहीतरी होईल ना भलं.
मग
तर त्यामुळे म्हणतोय की पब्लिक प्लेस मध्ये आपण असं लाजायचं नाही, भियायचं नाही, काय नाही, जे असेल ते करून टाकायचं.
अजिबात नाही.
तो सरचं काय म्हणणं आहे बघा, सर पण बघायला लागले, पोलीस बघून हसू लागलं. मला पण हसू येते आणि चांगलं पण वाटते. काय म्हणते भाऊ, भाई साहब चलो. हे बघा, गाडीवाले अंदाजून गाडी चालवतात. रोड मस्त आहे. इम्रान भाव, हे कुठून रस्ता आहे? हा अच्छा, हे कमान आहे ना कुठली तरी, भूमिका यंत्र कमान काहीतरी अशी वाटतंय. व्ह्यू एक नंबर असं वाटतंय भाऊ मला. आणि लोक पण मस्त बघायला लागले, बघा हे कसे बघतात. आता तर बघायला लागले लोक. भारी आहे, भारी आहे. आम्ही आमच्या चॅनलचा प्रमोट केला असतं तर चांगलं भेटत होता, पण प्रमोट करणार नाही, फक्त रिॲक्शन घेतो. आणि आपण लवकरच, आपल्याला माहिती आहे आपण टॉपला जाणार आहे, पण थोडा उशीर आहे. काय म्हणतो भाऊ?
कवा ना कवा तो फेमस होईल ना भाऊ, कवा ना कवा तो पब्लिक आपल्याला सपोर्ट करा.
हा, कवा ना कवा. हा, मग भाऊचं म्हणणे फेमस होतंय लवकरच मी, पण मेहनत पण तशीच करावं लागते.
मग लय मेहनत करायला मा भाऊ, मा भाऊला सपोर्ट करा, लय मेहनत करते ते.
हा, हे भाऊचं म्हणणं आहे का जर. आज तर आलोय पब्लिक प्लेस मध्ये ब्लॉग करण्यासाठी, सो चांगलं वाटते. अजून काय म्हणणार मी. आणि इकडे बघू शकता तुम्ही रोड कसला भयानक आहे. सो आम्ही एक टोपी आणण्यासाठी रांजणगाव मध्ये आलो, आपल्या याला आलोय. कुठं आलोय? बजाज नगरला. पण टोपीचा विषय नाही, आम्ही खास ब्लॉगिंग करण्यासाठी आलोय, तुम्हाला दाखवण्यासाठी आलोय.
बजाज नगर
काय म्हणणं आहे भाऊचं? ब्लॉगिंग पण होते आणि आपल्याला शूट पण करायला चांगलं भेटलं. आणि त्यात त्यात आपण इम्रान भाऊ सोबत आहे आज, काही ताणच नाही आपल्याला. इथं मंदिर बघा, इथं मंदिर बिंदिर भरपूर आहेत. इथं बघा लोक पण आता बजाज नगरमध्ये पण जास्तच जास्तच लोक क्राऊड करतील असं मला वाटतंय. सो इम्रान भाऊचा फक्त टाइम खोटी नाही हो आपल्यासाठी, काही विषय नाही. इम्रान भाऊ बोलले काय आपल्याकडे हाय वेळ भरपूर आहे. सो आपण अशाच रीतीने आलोय वाटतं बजाज नगरमध्ये ना. हे बघा बजाज नगरचे माऊली बिवली कमान आहे. युनिक. तो आलोय बजाज नगरमध्ये, आलोय.
आले ना, बजाज नगर मध्येच आहे आपण आता.
हा भाऊ, बजाज नगरमध्ये आता सध्या आलोय.
हायटेक कॉलेज पैसे चालले आपण.
अच्छा,
धमाका धमाका.
नाही रे कंपनी. अरे हा, बरोबर बरोबर.
का इथं वडे बिडे खायचे ना, एकदा एक नंबर वडे भेटते बरं.
हा, ओके, फुल साईज. तर इथं बघू शकता तुम्ही. मला वाटतं या लाईनीमध्ये ना, अच्छा पुढच्या याच्यामध्ये आहे वाटतं दुकान कुठेतरी. सो इथं पण चांगले आहे बजाजनगरमध्ये.
हा भाऊ,
इथं सेल लागा कसा लागलाय बघा.
हॅलो,
Direct sale,
इथं बजाज नगरमध्ये येतो. काय नाही, मित्रासोबत आलतो थोडा.
direct sale sale, मस्त, एक नंबर आहे.
बरं, आलो तिथं 10 एक मिनिटामध्ये आलो. हा, यायलो भाऊ, यायलो भाऊ.
निळी बिल्डिंग. पूर्ण ब्लॉग 7 मिनिटं झाला भाई. ऑन the way आम्ही 7 मिनिटामधून आलोय डायरेक्ट तिथनं. आणि एकदम रॉच्या रॉ पोस्ट करणार मी, एडिटिंग वगैरे काहीच करणार नाही, जसं आहे तसं. आपल्याला तेच पाहिजे आणि तेच करणार.
तो बाबासाहेबचा पुतळा आहे.
इथं बाबासाहेबच पुतळे आहे का? आतमध्ये जाते जातोय.
हा, चल ना,
हा होय, इथं नाही वाटत, बरोबर.
जायचे आतमध्ये.
टोपी
टोपी घेऊन आहे.
घेऊ पहिले, इथून जाऊ इथून. अच्छा, ही कमान आहे होय. आता कळलं कळलं मला. इथं डीमार्ट पण काय, डीमार्ट काय झुडिओ आहे नाही वाटतं, I think. नाही, क्रोमा आहे, क्रोमा.
हा, क्रोमा आहे ना बाबा.
बघू शकता तुम्ही, आलो आपण इथं बजाज नगरच्या तिथं. आपण एक टोपी घेऊ मस्त.
सध्या तर टोप्याचे दुकानं बंद आहे चार पाच.
हा भाई, करू करू, ट्राय करू.
अजून ट्राय करू आपण
आपल्याला भेटली नाही तरी चालतंय. <laughs> सो रोड बघू शकता कसला भयानक आहे इथं. सो आता आम्ही आलोय कुठल्या कॉलेजला रे?
Hi tech college, Hi tech college Bajaj नगरचा.
कुठलं? hi tech college आहे आता, बजाज नगरचं कॉलेज आहे त्या साईडचं.
ऐक ना, इथं दिसायला टोप्यात चालू जरा बघायचे.
हा हा, बघूच ना भाई. इथे एक टपरी दिसली आम्हाला टोप्याची. त्या टपरीमध्ये बघूया, टपरी एक आहे. सो इथं आपण हिला ट्राय करून बघू. पकड जरा. हो, ट्राय करू शकतो ना? हे बघ.
आमचा भाऊ आता टोपी घालणार आहे.
हा, टोपी घालणार आहे आणि बघणार आहे. टोपी घे, कधीच घातलं ना टोपी मी.
टोपी घालून लोकाला टोपी घालणार आहे आता.
लुक
भारी दिसायची.
खरीच सरी
हा, आले ना मापात. अजून एक घालून पाहिजे ते, हे पाहिजे, हे काढ.
हे ना. तो आता एक शी तिले मोठी वाटते रे.
ती मोठी साईज आहे, थोडी छोटी आहे.
पुढे छोटी आहे का?
त्याच्यात पाहिजे ती छोटी आहे.
ही भारी वाटेल का रेडवाली?
ब्लॅक रेड भारी दिसेना.
बघू आता घालून.
थोडी थोडी बारकी कर.
मोठी करू का?
हा, मोठी कर.
हा, बरी वाटते मला. विचार आता बार्गेनिंग परत.
घ्यायची आहे.
किती करायची? किती असते?
भाऊ, कितीला आहे टोपी? ते रेट 100ला आहे. लावा नाही बरं.
100 रुपये टोपी. भाऊ, काहीतरी कमी जास्त करा, काहीतरी करा कमी जास्त, काय नाही. 100 म्हणणं लागेल, बघू आपण किती करायचे रे. तू सांग, तू म्हणशील तेवढं करू.
हे काय भाऊ, इथं आहे, येत आहे.
100 रुपयाला रेड टोपी. किती करू इम्रान? किती कमी करायचे तू सांग, मी सांगत नाही. 10 करू की 20 करू?
रुपये कमी करा. हा, 20 कर.
10 रुपये कमी करू का? किती जर कर मग आहे काय भाऊ.
20.
80 रुपये करू का? 90 करतो, ठीक आहे चला. म्हणलं आधीच म्हणलं होतं 90ला सोडेल ते. 90 रुपयाला टोपी भेटली आपल्याला. हो, इकडे बघ. तो आता आपण टोपी घेतलेली आहे अशाच परीने. हो, मला वाटतं आपलं मिशन सक्सेस झालेलं आहे. सो इम्रान भाऊ आता कुठे नेतोय मला सांगतो या मनानं, जिथे इथे नशीब तिथे.
काय यायचं सांगा तुम्ही जरा.
तुम्ही सांगा तुमच्या मनानं, चला जिथे जायचं तिथे जाऊ. हा, टोपी अशाच टोपी का घेतली? ते टोपीने मला लुक चांगले दिसत नाही मला माहिती आहे, ते केस वाढवायचे त्यामुळे. चला कुठं?
पुतळ्यावर जायचे बाबाचे, बाबाचे पुतळ्यावर.
हा, जाऊ जाऊ, चल. सो आपण त्या पुतळ्याकडे जाणार आहे, पुतळा बघून येऊ एकदा काय विषय काय आहे. पुतळ्याचे फोटो वगैरे पण काढू, लोक पण बघतात, मस्त चांगलं वाटतंय. सो बघायला बघू द्या. आणि अगर जर मी एकटा असतो ना असले व्हिडिओ काढत नव्हतो, कारण एकट्याला काही मजाच नाही. इथं अरे बघण्याचं बघण्याचं जिसको बघणे का जिसको बघण्याचं. सो मित्रांनो बघा, आणि एका दिवशी आपण आता तर बाईकवर आहे, पण एका दिवशी पब्लिक प्लेस मध्ये असं पायी पायी करायची व्हिडिओ आपल्याला नाही का. सो लोक बघता जर ॲप्रिशिएट करतात जर म्हणजे आपल्याला चांगलं पण वाटेल. सो तसं पण असे लोक इकडले तिकडले बघतातच, पण आपल्याला त्याला कॉन्टॅक्ट होईना झाला. सो काय विषय नाही. तर तुम्हाला रोड दाखवतो आणि इथंच आंबेडकर पुतळा तिथे आहे बाजूलाच, आंबेडकराची हे आहे, तिथं आपण जाणार आहे. सो आपण डायरेक्ट तिथे जाऊया. सो संभाजीनगर.
99 99. हा, हीच आहे कमान. कमान आहे ती. डायरेक्ट आतमध्ये जाते गाडी, जाते का बाहेरच लावावं लागते गाडी?
गाडी बाहेर लावू.
हा.
अरे, आधी दाखवून नाही पडणे वाटायला.
बंद आहे वाटतं इथे. अरे रे, जाऊ दे, बंद तर बंद. सो इथं आपण जाणार होतो पण ते बंद आहे अशाच पद्धतीने. आणि कॉलेज बंद. सो आपण आता डायरेक्ट घराकडे चाललोय ना?
हा.
सो मित्रांनो, ब्लॉग आम्ही रोडमध्ये एंड करतोय आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि मिळूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चला, सो घरी आलोय. सो आता घरी आलो, तुम्हाला एक दाखवतो. काय आणलं रे? हे बघा, त्यांना माशी आणली.
माती.
काय टाकली? कुठे माशी? आम्ही मेली की चालते ते जिते का?
माती.
चालव बरं तिला. हो, चालव चालव.
साधुली.
तो नाव सांग.
काती.
कात्या. आमच्या कात्यानं ना माशी आणली, माशीला याच्यात टाकले. बघा कुठे आहे, दिसेना झाली की माशी ती.
ही काय?
ठीक आहे. तू जेवला का?
हा.
जेवला तू? तो नाव सांग आता यायला, लोकायला नाव का. पाय बसू नको, इकडे बघ. त्या माशीचं काय करतो सांग आता.
हा.
काय करतो त्या माशीला?
तिथं झोपू गातो.
काय करतो?
झोपू गातो मी.
चोपू घालतो? कोणाला चोपू घालतो? माशीला का? <laughs> आता अजून माशा पकडा आणि त्याची भाजी करून खाय. खातो की? काय करतो तिचं? काय चोपू घालतो?
झोपू गातो.
तर बघा अन्या ना आपल्या किंवा अन्या माझं कात्यानं माशी आणली. चोपू घाल, चल चल घरी चल.
चल रे.
<laughs> आता
इथंच रे.
कुठंच रे? हा, घरी घरी
अरे नको.
खाऊन घरी नको, घरी खाऊन नको.
इथं.
काय करतो इथं बसून?
ते वाढली.
हा?
ते वाला.
काय करते तुला ते?
ती माती नेते.
नाही ना बे ते माशी.
इथे. चला.